नववर्षाच्या स्वागतासाठी सर्वच नागरिक उत्साही असले तरी या उत्साहात दारू पिऊन वाहन चालू नये यासाठी नवी मुंबई वाहतूक पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आहे वाशी वाहतूक विभागातर्फे सर्वत्र नाकाबंदी लावत अल्कोहोल ब्रेथ एनिलायझर द्वारा वाहन चालकांची तपासणी करण्यात येत आहे यामध्ये दोषी वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी दिली आहे नाकाबंदी याच्याकरता करता लावलेली आहे की थर्टी फर्ट डिसेंबर चालवत असतात तर दारू पिऊन वाहन चालवू नये आयुक्त नवी मुंबई यांनी तसेच ट्राफिक डी सी पी यांनी लोकांना आवाहन केलेलं आहे की कोणी दारू पिऊन वाहन चालवू नये जेणेकरून अपघात होऊन त्यांचं आर्थिक मालमत्तेचं आणि स्वतःच शारीरिक नुकसान होऊ नये त्या दृष्टिकोनातून आम्ही आज रण कारवाई करीत आहोत किती आमची कारवाई हो। एकोणतीस तीस एकतीस पर्यंत सुरू राहणार आहे मोठ्या प्रमाणात सुरू राहणार आहे नागरिकांना काय नागरिकांना आमचं एकच आव्हान असणार आहे की कोणीही दारू पिऊन वाहन चालवू नये आणि कुटुंबावर कुठलेही संकट ओढून घेऊ नये माझं नाव मी सिनेर पी आहे वाशी राफिक नवी मुंबई 不用谢，不用谢。